meherbaba यांचे आंतरराष्ट्रीय भक्त भाविक America, Iran, France, Germany, Italy, Europe आणि आफ्रिका तसेच विविध देशातील मेहेरभक्त, विदेशी नागरिक, पाहुणे, मेहेरबाबांचे भक्त ahmednagar मनपाच्या ऐतिहासिक सरोष बागे शेजारी सरोष पेट्रोल पंप जवळ आणि ahmednagarचे प्रसिद्ध उद्योगपती नरेंद्र फिरोदिया यांच्या फोर्स शोरूम मागे असलेल्या केंद्रावर येत असतात आणि त्यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ahmednagar मनपा प्रशासनाने meherbaba यांच्या केंद्राजवळ स्वच्छता अभियान जोमाने राबविणे गरजेचे आहे, जेणेकरून परदेशी पाहुणे या ठिकाणी राहून किमान स्वच्छता पाहून आपापल्या देशात परततील आणि या ठिकाणची चांगल्या आठवणी आपल्या सोबत नेतील. पहाटे सहा वाजता अवतार meherbaba की जय म्हणून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यावेळी अध्यक्ष डॉक्टर मेहरनाथ कलचुरी, उपाध्यक्ष वैभव जोशी, दीपक थाडे, राहुल मुळे, नितीन थाडे, मधुकर डाडर, सुनील मांढरे, बाबादास पाखरे आदी सह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे, ahmednagar.
तेरे मेहर की बात है बाबा, तेरे मेहर की बात है बाबा.
हम तो साहिल पे थे यूं खड़े बेखबर, हम तो साहिल पे थे यूं खड़े बेखबर, कैसे अनजान थे अपनी सारी साया मिला, साया मिला, मंजिलें मिल गई, तेरा साया मिला, मंजिल रोशनी मिल गई, meherbaba जिंदगी मिल गई, meherbaba मिले जिंदगी काबिल थे, रोशनी मिल गई, हम तो काबिल थे, रोशनी मिल गई, meherbaba मिले, जिंदगी मिल गई, meherbaba मिले.
औकात है बाबा मेरी क्या औकात है बाबा, तेरे करम की बात है बाबा, तेरे करम की बात है बाबा.
मेहर तुम ही तो तुम ही तो हो मेहर, तुम ही तो बाहर भीतर ज्ञान के आगर, करुणा सागर, तुम ही तो हो, तुम ही तो।
प्रभु आरती अपनाओ, जीवन की हर सांस हमारी जाए प्रभु, गति तुम्हारी बन जाए प्रभु गति तुम्हारी, हे करुणाकर लीलाधारी, हे करुणा आरती अपनाओ मेहर प्रभु, आरती अपनाओ। प्रेम दीप मैं दिए जलाओ, प्रेम दीप मैं दिए जलाओ, निबिड़ अंधेरा मिटता पाओ, निबिड़ अंधेरा मिटता पाओ, अपना सब कुछ तुम्हें चढ़ाओ, अपना सब कुछ तुम्हें चढ़ाओ, तुम मुझको तरसाओ मेहर प्रभु, आरती अपनाओ।
Beloved, beloved Baba.
चला स्टार्ट करूया.
Let's sing birthday song for our beloved.
हा. चला, अवतार मेहेर बाबा की, अवतार मेहेर बाबा की, अवतार मेहेर बाबा की.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, beloved Baba. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो करोड़ों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to Baba, happy birthday to Baba, happy birthday to Meher Baba, happy birthday to happy birthday to happy birthday to happy birthday to Meher Baba, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
अवतार meherbaba की जय.
अवतार meherbaba की जय. मी मेहरनाथ कलचुरी विश्वस्त आणि प्रेसिडेंट ऑफ अवतार meherbaba ahmednagar केंद्र ahmednagar. आज अवतार मेहेरबाबांचा वाढदिवस, एकशे तिसावा वाढदिवस ahmednagar केंद्रामध्ये साजरा होत आहे. पहाटे पाचला सर्व मेहरप्रेमी या ठिकाणी आले आणि बाबांचा वाढदिवस त्या इथं सेलि सेलिब्रेट केला. त्याच्यामध्ये भजनं, संगीत, त्यानंतर क्लासिकल डान्स, टॉक, बाबांवरती वार्ता आणि बाबांची आरती आणि प्रार्थना झाल्यानंतर आता प्रसाद वाटप चालू आहे. बाबांच्या काळामध्ये रव्याचा वगैरे प्रसाद केला जात होता, तर त्याप्रमाणे इयरली आम्ही प्रसाद करतो. आणि जो अजन्मा परमात्मा आहे त्याचा आज आपण जन्मदिवस सोहळा साजरा करतो. परमात्मा खऱ्या अर्थाने तो जन्म घेत नाही आणि त्याचा मृत्यू होत नाही, कारण तो अजन्म आहे. पण तो जेव्हा शरीर धारण करतो, जसे आपण वस्त्र धारण करतो, कपडे धारण करतो, त्याप्रमाणे ईश्वर वस्त्र धारण करतो आणि आपल्याला तो भौतिकदृष्ट्याने तो दिसत नाही, म्हणून तो शरीर धारण करून आपल्यामध्ये येतो आणि आपल्याला आध्यात्मिकता शिकवतो, सत्य शिकवतो. आणि ज्यावेळेस त्याचं कार्य झालं पूर्ण की मग तो आपले वस्त्र उतरवतो, म्हणजे आपलं जीवन परत ईश्वरमय आणि ईश्वरामध्ये एकरूप होऊन जातो. तो प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक काळामध्ये तो येत असतो. बाबांनी सांगितलं दर सातशे ते चौदाशे वर्षामध्ये परमात्मा हा पृथ्वीवरती येतो. आणि जर आपण पाहिलं दहा हजार वर्षाचा पिरियड, तर जरोष्ट जे होते ते इराणमध्ये झाले. त्याच्यानंतर आपण पाहतो प्रभू रामचंद्र हिंदुस्थानमध्ये झाले, नंतर कृष्ण हिंदुस्थानमध्ये झाले, गौतम बुद्ध हिंदुस्थानमध्ये झाले, येशू ख्रिस्त जेरुसलममध्ये झाले, मोहम्मद साहेब हे मक्का मदिनामध्ये झाले, अरबमध्ये झाले आणि त्याच्यानंतर अवतार meherbaba आपल्यामध्ये आलेले आहेत. अवतार परमेश्वर हा सातशे ते चौदाशे वर्षामध्ये पृथ्वीवरती येतो आणि तो आल्यानंतर संपूर्ण ब्रह्मांड हे वसंत ऋतू निर्माण होऊन जातं. आणि ईश्वर काय, सत्य काय, खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा निर्माण होते, त्याला मानण्याची, त्याच्याशी एकरूप होण्याची ती प्रेरणा परमेश्वर आपल्याला देतो. आणि मग हळूहळू आपल्यामध्ये आंतरिक परिवर्तन, याला आध्यात्मिकता म्हणतात. आपले काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि अहंकार हे खऱ्या अर्थाने आपले शत्रू आहेत. आपला शत्रू बाहेर नाही, आपला शत्रू सर्वांचा शत्रू आतमध्ये बसलेला आहे. तर त्या शत्रूला मारणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जो या शस्त्र शत्रूला मारतो तो तुकाराम होऊन जातो, तो ज्ञानेश्वर होऊन जातो, तो ख्वाजा मोईनुद्दीन होऊन जातो, आपण पाहतो तो निजामुद्दीन होऊन जातो, तो कबीर होऊन जातो, तो तुळशीदास होऊन जातो. तर आपले आतमधले जे विकार आहेत त्याला मारण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. आणि एकदा प्रयत्न सुरुवात झाली, एक जीवन बदलतं, लाईफ बदलतं, मग आपल्यामध्ये इमानदारी येते, आपल्यामध्ये त्याग करण्याची भावना येते, दुसऱ्यांना मदत करण्याची भावना येते, दुसऱ्यांसाठी जगण्याची भावना येते. आणि जो दुसऱ्यांसाठी जगतो त्याच्या जीवनात अर्थ आहे, जो स्वतःसाठी जगतो त्याच्या जीवनाला कोणताही अर्थ नाही, कारण तो स्वार्थी मनुष्य झाला. आणि स्वार्थ हे अगणित आहेत, अगणित विकार आहेत, तर ते विकार मारणं हेच जीवन आहे. आणि मग आपण पाहू, मग रामराज्य शंभर टक्के येणार, कारण स्वतःला आपण जिंकलं तर आपण जग जिंकलं. जय बाबा.